सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी पंधराशे अठ्ठ्याऐंशी ते सोळाशे आठ. मग म्हणे पै कुरु राजा ऐसा बंधू पुत्र तो तुझा बोलिला ते अधोक्षजा गोड झाले. अगा पूर्वापर सागर यया नामासीची सिनार हे राघवे ते निर एक जैसे. तैसा श्रीकृष्ण पार्थ ऐसे हे अंगाची यासी दिसे. मग संवादीची नसे काहीची भेदू. पै दर्पणाहुनी दोके दोन्ही होती सन्मुखे तेथ येरी येर देखे आपण पे जैसे. तैसा देवेसी पंडुसुतू आपण पे देवी देखतू. पांडवेसी देखे अनंतू आपण पे पार्थी. देव देवो भक्ता लागी जिये विवरुनी देखे अंगी. येरू तियेचे ही भागी दोन्ही देखे. आणिक काहीच नाही म्हणोनी करीती काही दोघे एकपणे पाही नांदताती. आता भेदू जरी मोडे तरी प्रश्नोत्तर का घडे ना भेदूची तरी जोडे संवाद सुख का. ऐसे बोलता दुजेपणे संवादी द्वैत गिळणे ते ऐकिले बोलणे दोघांचे मिया. उठुनी दोन्ही आरिसे तोडविलिया सरिसे कोण कोणा पाहतसे कल्पा बेपा. का दीपा सन्मुखू ठेविलिया दीपकू कोण कोणार्थिकू कोण जाणे. नाना अर्का पुढे अर्कू उदल उदयलिया आणिकू कोण म्हणे प्रकाशकू प्रकाश कवण. हे निर्धारू आता पुढे निर्धारासी ठक पडे ते दोघे झाले एवढे संवादे सरिसे. जी मिळता दोन्ही उदके माझी लवण वारू ठाके की तयासी निमिखे तेची होय. तैसे श्रीकृष्ण अर्जुन दोन्ही संवादले ते मनी धरिता मजही वाणी तेची होत. ऐसे म्हणे ना मोटके तव हिरोनी सात्विके आठव नेला नेणोके संवाद संजय पणाचा. रोमांच जव फरके तव तव अंग सुरके स्तंभ स्वेदा ते जिंके कला कंपू. अद्वयानंद स्पर्शे दिठी रसमय झाली असे ते अश्रू नव्हती जैसे द्रवत्वाची. नेणे काय न माय पोटी नेणो काय गुंफे कंठी वागर्था पडत मिठी उससाची. किंबहुना सात्विकाठा चाचरू मांडता मेठा संजयो झाला से चोहटा संवाद सुखाचा. तया सुखाची ऐसी जाती जयापणची धरी शांती मग पुढती देहस्मृती लाधली तेणे. श्रीराम श्रीराम श्रीराम.